संभाजी ब्रिगेड Solapur च्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित करण्यात आलेल्या एक सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यक्रम युवकांनो दारू नको दूध प्या या उपक्रमांतर्गत मसाला दुधाचे वाटप करून नववर्षाचे स्वागत करण्यात आले. संभाजी ब्रिगेडच्या वतीने गेल्या 10 वर्षांपासून हा अभिनव उपक्रम राबवण्यात येत आहे. पाश्चात्य देशाचे अनुकरण करून आजची तरुण पिढी व्यसनांकडे वळत आहे. येणारी पिढी ही सक्षम, सुदृढ आणि निर्व्यसनी झाली पाहिजे हा या उपक्रमाचा उद्देश आहे, असे मत संभाजी ब्रिगेडचे पश्चिम Maharashtra अध्यक्ष श्याम कदम यांनी व्यक्त केले.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना नवीन वर्षाच्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने नवीन वर्षाचं स्वागत हे युवकांसाठी एक संदेश द्यावा म्हणून दारू नाही दूध प्या, याचं कारण म्हणजे आजकाल पाश्चात्य देशाचं अनुकरण करून आपले युवक व्यसनाच्या अधीन जात आहे. 31st हा डीजेच्या आणि दारूच्या आहारी जाऊन ते साजरा करीत आहे. ही आपली संस्कृती नसून यामुळे युवा वर्गाचं अत्यंत मानसिक, आर्थिक आणि शारीरिक सुद्धा नुकसान होत आहे. त्यामुळे युवा वर्गांनी व्यसनापासून अलिप्त राहावं म्हणून दारू नाही दूध प्या हा उपक्रम संभाजी ब्रिगेड दरवर्षी राबवत आहे. यंदाचं आमचे 10वं वर्ष असून युवकांनी या व्यसनाच्या आहारी न जाता, दारूच्या आहारी न जाता, कारण दारू पिल्यामुळे कुटुंब संपूर्ण उद्ध्वस्त होतं, त्याचे दूरगामी परिणाम कुटुंबावर होतात. म्हणून व्यसन न करता आपण चांगलं पौष्टिक दूध प्यावं, शारीरिक कसरत करावी आणि मजबूत जे बांधा आपलं शारीरिक आहे तो देशसेवेसाठी अर्पण करावा, अशी मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने युवकांना आवाहन करतो.
एक व्यक्ती निर्व्यसनी तर घर सुरक्षित, घर सुरक्षित तर देश सुरक्षित. एका दारूच्या बाटलीमुळे अख्खे आयुष्य बर्बाद होते, घरातील शांतता संपुष्टात येते. त्यामुळे युवकांनी व्यसन करू नये असे आवाहन करण्यात आले. यावेळी बंदोबस्तावर उपस्थित पोलीस बांधवांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम Maharashtra अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपशहर प्रमुख सीताराम बाबर, सुलेमान पिरजादे, ओंकार कदम, रमेश चव्हाण, दत्तात्रय जाधव, विकी पाटील, रवी शिरगिरे, श्रीकांत माळवतकर, अजमल शेख, अयाज दीना, मेंबर सिद्धार्थ बनसोडे, नागेश पवार, मुस्तफा शेख, सोनाली पवार, राजेंद्र माने, बसवराज आळंगे आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.